नमस्कार, एकजूट महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी बाबा बेलापूरकर. केंद्र सरकारने सर्व जनतेशी निगडीत असा एक मोठा निर्णय घेतला आहे. सर्वप्रथम त्याचं स्वागत आहे. केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंग रेग्युलेशन दोन हजार पंचवीस हा कायदा पारित केला आहे. हे विधेयक सरकारने लोकसभेमध्ये मांडलं आणि मंजूर करून घेतलं. तसेच राज्यसभेमध्ये सुद्धा हे मंजूर झालं आहे आणि राष्ट्रपतीच्या सहीकरता पाठवण्यात आलं आहे. मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आलेले आहेत. त्यापैकी काही ॲप हे सुरुवातीला करमणुकीसाठी गेम खेळायची या अर्थाने आले आणि तरुण वर्गाने आणि लहान मुलांनी आणि मुलांच्या आईवडिलांनी सुद्धा ते घेतले. का ह्याच्यामध्ये मुलांची बुद्धीची वाढ होती, मुलाचा ऐकू वाढतो गेम खेळल्याने आणि करमणूक पण होती. ह्या अर्थाने ऑनलाईन गेम हे त्याचे ॲप घेण्यात आले आणि त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात आला. पण मित्रांनो, काही काळानंतरच हे ॲप सट्ट्यामध्ये कधी बदलले हे कोणाच्या लक्षात आलं नाही. वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवून या ॲपचा प्रचार करण्यात आला. मोठमोठ्या सेलिब्रिटींना याच्यामध्ये कोट्यवधीचे रुपयाची उधळण करून या ॲपची, गेमची जाहिरात करण्यात आली आणि याला तरुण वर्ग आणि काही परिपक्व असलेला वर्ग बुद्धिमत्तेने तो सुद्धा बळी पडला. मित्रांनो, पैसे भरून गेम खेळू लागले. ती गेम अशा पद्धतीने निर्माण केलेली आहे का आपण ज्यावेळेस पैसे भरतो त्यावेळेस सुरुवातीला ते पैसे येतात आणि जादा पैसे भरल्यानंतर ते पैसे पूर्ण जातात आणि आपण म्हणतो गेलेले पैसे पुन्हा माघारी येतील, परत वसूल करू आणि ह्या अर्थाने आपण पुन्हा पैसे भरतो आणि पुन्हा ते पैसे जातात. असं करून सर्व युवकांना, तरुणांना हे कंगाल करण्याचं कार्य आजपर्यंत ह्या गेमच्या ॲपने केलेलं आहे. मित्रांनो, काही तरुणांनी ह्या ॲपद्वारे आपल्या आयुष्याची बरबादी केली. आईवडिलांनी शिक्षणासाठी दिलेले पैसे ह्या गेममध्ये घालून, फीचे पैसे गेममध्ये घालून, जेवणाच्या मेसचे पैसे गेममध्ये घालून हे मुलं हवालदिल होऊन घरातून आणि कुटुंबातून परांगदा झालेले आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळतात.
तसेच काही युवक, तरुण आणि प्रौढ व्यक्तीसुद्धा या गेमच्या बळी पडलेले दिसतात. कारण झटपट पैसा कमवण्याचा मार्ग हा यातून तरुण वर्ग शोधत असतो आणि यालाच तो बळी पडतो. मित्रांनो, छोट्याशा पिंजऱ्यामध्ये उंदीर यावा म्हणून आपण त्याला काही आमिष दाखवण्याकरता अन्नाचे किंवा पावचे, ब्रेडचे काही तुकडे ठेवतो आणि ते खाण्याकरता उंदीर त्या पिंजऱ्यात गेला तर मागून झडप बंद होते. त्याचप्रमाणे ह्या गेमचं असं आहे का थोडंसं आमिष दाखवलं तर हजाराचे पन्नास हजार, पन्नास हजाराचे एक लाख रुपये आपण टाकायला मागं पुढं पाहत नाही आणि इथंच आपली फसगत होते. यामध्ये गुरफटून काही युवकांनी आणि कुटुंब प्रमुखांनी स्वतःच्या शेतजमिनी, इस्टेटी, घरातले दागदागिने इथपर्यंत का चोऱ्या करून सुद्धा घरातून या गेममध्ये पैसे टाकलेले आहेत आणि कौटुंबिक कलह निर्माण झालेला आहे. यामुळं मानसिक संतुलन बिघडलं, सामाजिक प्रतिष्ठा लायाला गेली. लोक म्हणू लागले हा सटोडे आहे, यांनी हे घालवलं, त्यांनी ते घालवलं, नातलगामध्ये नाचक्की झाली आणि काही लोकांनी आत्महत्यासुद्धा केली. केंद्र सरकारला मी धन्यवाद देऊ इच्छितो का याबद्दल सखोल विचार करून ही तरुण पिढी आणि युवक हे आज लायला चाललेले असताना कुठंतरी याला बांध बसा म्हणून स्वतःच्या फायद्याचा विचार न करता, टॅक्सचा विचार न करता हा कायदा पारित केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. मित्रांनो, यामध्ये जर या ॲपने काही उल्लंघन केल्यास किंवा चालू ठेवल्यास याच्यामध्ये दहा लाख रुपये दंड आणि दोन वर्षाचा कारावास ह्या शिक्षेची तरतूद केली आहे. आणि दुसऱ्यांदासुद्धा सम उल्लंघन केल्यास आढळलं तर तीन वर्षाची सुद्धा शिक्षेची तरतूद केलेली आहे. आता याची अंमलबजावणी कडक पद्धतीने होऊन मोबाईलमधील जे लोकांच्या जीवनाशी खेळणारे ॲप आहेत, गेम आहेत, ते त्वरित बंद व्हावे आणि कुठंतरी हा युवक वर्ग या विळख्यात सापडलेला आहे, यातून त्याची मुक्तता व्हावी हीच आशा व्यक्त करतो. तुर्तास एवढेच. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.